आज अ, आपल्या शासकीय I T आयमध्ये कौशल्य विकास विभाग हिंगोली व आपली शासकीय I T I यांच्या संयुक्त विद्यमाने अ, आपल्या वसमत किंवा हिंगोली अ, परिसरातील अ, बे सुशिक्षित बेरोजगार विद्यार्थ्यांसाठी आपण एक अ, रोजगार मेळावा आयोजित केला होता. त्यामध्ये विविध आस्थापनाचे अ, प्रतिनिधी बोलवले होते, अ, जेणेकरून आपल्या इ- गरजू किंवा नोकरी इच्छुक किंवा अ, पदवी, पदविका, डिप्लोमा पास होऊन जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना नोकरी मिळावी या उद्देशानं आपण वेगवेगळ्या आस्थापनांना बोलून आज अ, एकत्र इंटरव्ह्यू घेऊन त्यांना सिलेक्शन करण्यासाठी एक नियोजन केलेले होते. त्या अनुषंगाने आ- आलेल्या औद्योगिक आस्थापनाच्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडे कमीत कमी साडेतीनशे अ, जागांची अ, रिक्त होते जागा. तर आपल्या आपण विद्यार्थी I T I pass झालेले माजी विद्यार्थी तसेच वसमत तालुक्यातील दहावी, बारावी, अ, डिग्री, डिप्लोमा पासआउट झालेल्या विद्यार्थ्यांना बोलवून त्यांना नोकरी उपलब्ध करण्यासाठी हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यात आलेला होता. अ, मला माझी आपल्याला विनंती आहे, आपल्या मीडियाद्वारे अ, सदर असे मेळावे होणं आयोजित होणाऱ्या मेळाव्याची प्रचार प्रसिद्धी करून अ, विद्यार्थ्यांनाही सहकार्य करावे होईल आणि शासनांनाही शासनालाही मदत होईल. तर अ, मला अशा माझे असे आव्हान आहे की विद्यार्थ्यांनी अशा रोजगार मेळाव्याचा फायदा घेऊन अ, आपण नोकरी अ, ही- नोकरी घ्यावी आणि आप- बेरोजगारीवर मात केली तर आपल्या कुटुंबालाही मदत होईल आणि देशाची रोजगारी बेरोजगारी सुद्धा कमी होईल.